ज्या प्रकारे ना लहान बाळांना नजर लागते, आपल्याला नजर लागते, त्याच प्रकारे आपल्या घराला सुद्धा नजर लागत असते. आणि जर घराला नजर लागली तर त्या घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे हे कसं ओळखायचं? जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते, आपण कितीही सकारात्मक राहण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्याला उदासीनता जाणवते. सतत घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडत असतं किंवा घरामध्ये भांडण होत असतात. छोट्या छोट्या कारणांवरून नवरा बायकोमध्ये किंवा सासू सुनांमध्ये भांडणं होऊ लागतात. आळशी वाटणे, उदासीन वाटणे, अस्वस्थ वाटणे हे सगळी लक्षणं आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास आहे याची आहेत. म्हणूनच योग्य वेळी ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून बाहेर काढून देणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला मी काही सोपे मार्ग सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा काढून बाहेर फेकू शकता आणि घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जा आणि भरभराट राहील. तसे नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर करण्याचे अनेक प्रकार आहे, पण मी तुम्हाला सगळ्यात सोपा प्रकार सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी स्वस्तात मस्त कधीही करू शकता असा हा उपाय असणार आहे. तर या उपायासाठी तुम्हाला घ्यायचा आहे खडे मीठ. येस, मीठ ही अशी गोष्ट आहे जी आपल्या आयुष्यामध्ये नसेल तर आयुष्य पूर्णपणे बेचव आहे. त्याचप्रकारे मिठामध्ये हे गुण आहेत की ते नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे शोषून घेते. म्हणूनच तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. हे मीठ बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध असतं आणि खूप स्वस्तामध्ये हे उपलब्ध असतं. त्यामुळे तुमच्या जवळच्या दुकानामध्ये किंवा मार्केटमध्ये जाऊन तुम्ही हे मीठ सहजपणे घरामध्ये आणू शकता. आता हे मीठ कसं वापरायचं, कधी वापरायचं, किती प्रमाणात वापरायचं आणि वापरल्यानंतर काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे खडे मीठ कसं वापरायचं? तुम्हाला खडे मीठ काचेच्या बाउलमध्ये घ्यायचं आहे. आता काचेच्या बाउलमध्येच का? कारण हे जर तुम्ही स्टीलच्या किंवा एखाद्या मेटल भांड्यामध्ये बाउलमध्ये ठेवलं तर त्याची केमिकल रिॲक्शन होऊन मिठाचे गुणधर्म बदलू शकतात. त्यामुळे तुम्हाला बाउल किंवा वाटी काचेचीच वापरायची आहे. आता मी इथे असं हे काचेचं छोटंसं डिझायनर बाउल घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता हे खडे मीठ जेव्हा नवीन असतं, स्वच्छ असतं, सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं, त्यावेळेला त्याचा असा खळखळ असा आवाज येतो, म्हणजेच ते सुटसुटीत असतं कारण ते स्फटिक रूपात असतं. आणि त्या मिठामध्ये आपल्याला 4 ते 5 लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. लवंगसुद्धा निगेटिव्ह एनर्जी शोषून घेण्याचं खूप छान काम करत असते. तर हे मीठ घरामध्ये कुठल्याही 4 कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. बेडरूममध्ये, बाथरूममध्ये, किचनमध्ये आणि अजून जिथे तुम्हाला ठेवता येईल हॉलमध्ये, तिथे तुम्ही हे मीठ ठेवू शकता. लक्षात ठेवा, मीठ ठेवल्यानंतर जेव्हा हे मीठ निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब करतं त्यावेळेला ते थोडंसं घट्ट होऊन जातं.
पिवळं पडतं किंवा पाणी सोडतं. अशा वेळेला आपल्याला 8 ते 10 दिवसांनी हे मीठ बदलायचं आहे आणि पुन्हा त्या बाउलमध्ये नवीन मीठ टाकून आणि लवंगा टाकून तुम्हाला ठेवायचं आहे. घराच्या बाहेरसुद्धा तुम्ही असं बाउल भरून ठेवू शकता, जिथे बाहेरच्या लोकांची निगेटिव्ह एनर्जी जर घरामध्ये येत असेल तर ती तिथल्या तिथे बाहेर पडेल. ओके. आणि जर घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीच्या डोक्यापाशी तुम्ही असं लाल कपड्यामध्ये खडे मीठ बांधून ठेवू शकता, ज्याच्यामुळे त्या व्यक्तीमध्ये आलेली निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडू शकते. तर अजून एक दुसरा उपाय मिठाचा असा आहे की तुम्ही जेव्हा लादी पुसता त्यावेळेला एका बादलीभर पाण्यामध्ये तुम्ही एक मूठभर मीठ टाकू शकता. त्यापेक्षा जास्ती प्रमाणामध्ये मीठ टाकू नका, कारण मिठामुळे आपली जी लादी आहे ती पांढरी पडते आणि जास्ती पाणी सुटते आणि खराबही होऊ शकते. त्यामुळे नॉर्मल असे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता मीठ नावापुरते, आणि त्याने घरभर पूर्ण छान स्वच्छ लादी पुसून घेऊ शकता. तुम्हाला खूप सकारात्मक जाणवेल हा उपाय केल्यानंतर. यासोबतच तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर कधीकधी असं होतं की आपण एखाद्या आजारी व्यक्तीच्या किंवा दुःखी व्यक्तीच्या, जी खूप मेंटली डिस्टर्ब आहे, अशा व्यक्तीच्या संपर्कात येतो, त्यावेळेला आपल्यालाही अस्वस्थ वाटतं, आपल्यालाही निगेटिव्ह एनर्जी ग्रहण केल्यासारखं लक्षात येतं. अशा वेळेला तुम्ही घरी आल्यानंतर मिठाच्या पाण्याने, म्हणजेच या खडे मिठाच्या पाण्याने आंघोळ करू शकता आणि तुम्हाला खरंच पॉझिटिव्हिटी फील होईल. हलकं म्हणजे तो भार हलका झालेला आहे निगेटिव्हिटीचा जाणवेल. तुमचं अंगही दुखत असेल तर अशा मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने खरंच फरक पडतो. आता राहिला प्रश्न, खडे मीठ जर भेटत नसेल मार्केटमध्ये तर आपलं घरातलं मीठ वापरायचं का? हो, तुम्ही वापरू शकता, पण मी आजपर्यंत असं पाहिलेलं नाही आहे की कोणालाच खडे मीठ त्यांच्या आसपासच्या दुकानामध्ये मिळालेलं नाही आहे. हे मीठ खूप सहज पद्धतीने स्वस्त दरामध्ये विकत मिळतं, तर तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. अगदी 10 रुपयाला अर्धा ते 1 किलो हे मीठ मिळतं आणि ते तुम्ही आठवड्यातला एक दिवस असा ठरवून याचा उपयोग करू शकता. आता हे मीठ वापरल्यानंतर टाकून कसे द्यायचे? जसं की आपण घरातला कचरा हा कचऱ्याच्या डब्यात टाकून देतो, म्हणजेच घरातली घाण ही बाहेर अशा पद्धतीने टाकतो. त्याच प्रकारे तुम्ही हे मीठ कचऱ्याच्या डब्यातही टाकू शकता, वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता, घराबाहेर तुम्ही कुठेही हे मीठ टाकू शकता किंवा फ्लश आउटसुद्धा करू शकता. मीठ हे सहजपणे पाण्यात विरघळते, त्यामुळे ते वाहून निघून जाईल. सगळ्यात जास्त वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या बाथरूममध्ये असते. तर बाथरूममध्ये हा बाऊल ठेवायला नक्की विसरू नका, कारण तिथे असलेली निगेटिव्ह एनर्जी, तिथून येणारे आजारपण हे बाहेर पडते. तर असे हे मिठाचे खूप सारे उपयोग आहेत आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मीठ खरंच खूप छान काम करतं. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. मलासुद्धा माझ्या घरामध्ये जेव्हा निगेटिव्हिटी फील झाली होती त्याच्यानंतर मी हा उपाय करायला चालू केला आणि ट्रस्ट मी, मला खूप याचा पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे. म्हणूनच मी तुम्हाला ही व्हिडिओ शेअर केलेली आहे. तुम्ही मला कमेंट्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील, अजून कुठले प्रकार तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत का घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी, तर नक्की विचारू शकता, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. आणि तुम्ही जो स्वामी समर्थांच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलेले आहेत त्याच्यासाठी मनापासून कृतज्ञता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.